व्ह्युअर्स नमस्ते. नवले ब्रिज जवळ हा जे ओपन गटार आहे, इथे जवळपास एक आठवडा झाला एक वृद्ध महिलेचा, एक वयस्कर महिलेचा मृत्यू झाला होता. त्या या पाण्यात रात्री अंधारात त्या वाहिल्या होत्या आणि इथं हा जे आता कॉर्पोरेशननी बंद केलंय हा गटार, इकडनं त्या डायरेक्ट आतमधनं वाहून अंदाजे 2 किलोमीटर पर्यंत गेल्या आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 तासानंतर त्यांचं मृतदेह हे अग्निशमन दलाला सापडलं. आता त्यानंतर एक सभ्य समाजमध्ये काय अपेक्षित होतं, तर हा जे एरिया ज्या प्रशासनाचा हाती आहे त्यांनी या संदर्भात काम करावं, त्यांनी या संदर्भात या टाईपची ऍक्शन घ्यावी की पुढं जाऊन एखादी दुसरं कोणीतरी व्यक्ती इकडनं क्रॉस करताना किंवा इकडनं येताना परत याच्यात बुडून मरू नये किंवा याच्यात सापडू नये. पण काय झालं, काहीच नाही. हे बघा, हे तात्पुरती काम आहे. हे तुम्हाला वाटतंय कोणी इकडनं जात असेल, गाडी येत असेल, याच्यानी वाचणार आहे, फक्त पट्ट्या. आणि हा हे बघा, हा ओढा जे झालाय आता, म्हणजे या गटाराचा आता ओढा झालाय आणि हे जवळपास आता तुंबून आलं आहे. इथे काहीही ब्लॉक झालं म्हणजे काही अडकलं तर हा पूर्ण ओव्हरफ्लो होतो चेंबर आणि हा वरती पाणी सांडायला लागतं. आणि पाणी जेव्हा वरती सांडतं तेव्हा रोडवरनं येणाऱ्याला हे कळत नाही की इथे किती पाणी आहे, किती पाणी तुंबलंय. आणि याचा फ्लो बघा, एवढं स्पीड आहे, एवढं पॉवरफुल आहे की कोणीही याच्यात वाहून जाऊ शकतं. आता उजळ आहे आणि त्यामुळे सगळ्यांना दिसतंय की इथे गटार आहे, बट रात्री बघा इथे काय लाईट्स नाहीये आणि त्यामुळे कोणालाही काय क्लिअर पिक्चर येत नाही. आणि तिथं तो जर तुंबला, तिथे जर काय अडकलं तर 100% हा तुंबतं रोडपर्यंत वरती पाणी येतं आणि बाय चान्स चुकीनं कोणी क्रॉस करत असेल तर तो 100% तो याच्यात बुडतो. आणि आता यांनी काय लिहिलंय, राष्ट्रीय राजमार्गनी असं लिहिलंय की पादचाऱ्यांनी खुल्या गटारावरून रस्ता ओलांडू नये. बट याच्यावरती काम कोण करणार? एखादी सभ्य समाजामध्ये प्रशासनाकडनं अशी अपेक्षा आहे की एखादी घटना झाली तर त्यांनी त्या घटनेतनं काहीतरी शिकावं आणि प्रिकॉशनरी ऍक्शन घ्यावे. याच्यावर का जाळ्या लावता येत नाहीये, याच्यावर का नेसेसरी ऍक्शन घेता येत नाहीये? परत एकदा आपल्या व्ह्युअर्सला दाखवा, मी कॅमेरामॅनला रिक्वेस्ट करेल. इथे संततधार आहे आणि डेड एंडला जाऊन हा जे गटार आहे हा ऑलमोस्ट एक ओढ्याचं रूप धारण करतोय. बघा इथं येऊन हे चोक सुरू झालंय. जी जी एक बारीक धार होती ती आता इथे मोठी धार होते आणि हे चोकअप सुरू झालंय. आणि इथे जर काय अडकलं तर हा पूर्ण तुंबतं, जवळपास या साईडला 20 मीटर, या साईडला 20 मीटर.
आता तरी प्रशासनाला जाग येईल. National Highway Authority of India आणि पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफिशियल्स, तुम्ही या पावसाळ्यात तुमच्या ऑफिसमध्ये, AC ऑफिसमध्ये बसून ॲक्शन घेऊ नका. सेंड your officials, तुमचे इंजिनियर्सला इथे पाठवा. इथे आतापर्यंत एका व्यक्तीचा जीव गेला, म्हणजे एक महिलेचा जीव गेलाय. पुढे अजूनही हानी होऊ शकते. तुमच्या या बॅरिकेड्सनी ही हानी थांबणार नाही आहे. NewsDotz करिता टिकम शेखावत.